घर सिंदूर ही एक मोहीम त्या दाबवणार होती घर सिंधूर भाजपवाले आणि त्याचा तीव्र निषेध झाल्यानंतर त्यांना ती मोहीम गुंडाळावी लागली आता हर से सिंदूर हां हो आमीतर हो तो है। है, है, भर, हा मोदींना पाठवला पाहिजे आम्ही तर पाठवतोय उद्या रविवार आहे उद्या संध्याकाळी मॅच आहे उद्या सकाळी साधारणतः अकराच्या सुमारास राज्यभर शिवसेनेच्या महिला आघाडीतल्या सगळ्या कार्यकर्त्या या मोठ्या चौकात जमतील आणि एक मोठ्या डब्यात सगळ्याजणी सिंधुराच्या पुढ्या त्याच्यात टाकतील आणि हे सगळे डबे राज्यभरातून मोदींना त्यांच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये नजीकच्या पोस्ट ऑफिस म्हणणं कारण त्याच्यात खाजगी सूर्य तिथे जात नाही त्याच्यामुळे ते जे काय अधिकृत मार्ग असेल त्या अधिकृत मार्गाने मार्गा पंतप्रधान मोदींना हर, हर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत मी सर्व देशवासियांना सांगतोय की आत्ताच ही वेळ आहे ही वेळ अशी होती किंवा आहे अजूनही आहे अजूनही वेळ गेलेली नाही मोदींनी दमदारपणाने सांगायला पाहिजे हो नाही होगा हे नाही हो सकता नाहीतर मग तुम्ही एका बाजून जाऊन गपचूप केक खाऊन यायचा आणि लढायला सैनिकाने जायचं इकडे रस्त्यावरती देशभक्तीचे गाणे आणि पवाडी म्हणजे मी असं ती टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे थट्टा थट्टा म्हणजे किती थट्टा करायची आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी आलेली ही की आता गणपती झाला आता नवरात्री येत आहेत विक्रुडीला भाजपच्या माध्यमातून मराठी दांडिया मी आजपर्यंत तरी गुजराती लेझी माहिती नाही ले पण मराठी दांडिया ते करणार आहेत आणि त्या मराठी दांड्याची थी थीम ही सिंधूर असणार आहे एवढा निर्गुणपणा एवढा निर्लज्जपणा तिकडे माता भगिनींची म्हणजे आपल्या भगिनीस तरुण तरुण मुलींची तिकडे सौभाग्य उजाडलं गेलं ते दृश्य तुमच्या माध्यमातून जी काही दिसली ती अजून देखील डोळ्यासमोरून हालत नाहीये त्यांचा आक्रोश आजही कानामध्ये आपल्या घुमतो आहे आणि हे निर्लज्ज देशभक्तींच्या नावाने देशभक्तीच्या नावाने सिंदूर वाटप काय करतायत दांडिया काय खेळतायत मग उद्या जे जे त्यांची मॅच बघायला जातील एक एक गोष्ट मला जरा दिलासा एक वाटते की दरवेळेला हिंदुस्तान पाकिस्तानची मॅच म्हटल्यानंतर काही मिनिटांमध्ये तिकीट विक्री हाऊसफुल व्हायची आणि आजपर्यंतची जी बातमी आहे की अजूनही म्हणावा तसा प्रतिसाद या मॅचला मिळालेला नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या